<laughs>
डॉगीला मला थंडी वाजते हो. बरोबर आहे. कसं किती हुशार आहे.
हा, तुझ्यासारखंच हुशार आहे ते, है ना?
किती हुशार.
जवळ ये की त्याला जरा इकडून दोन्ही साईडने शेकव जरा चांगलं.
मी नाही जात जवळ.
लय काखाल्ले अगं, लय काखाल्ले.
जवळ ये नाही त्याला येते घेऊन येते मला.
त्याला रात्री रूम मध्येच घेऊन झोपतो आता.
तुमच्यापाशी घ्या, तुमच्या पांघरुणात घ्या.
हा घेतोय, मला काय नाही अडचण.
घेऊन फिरायला जाताना घेऊन जाऊ आपण.
तिकडे कोपऱ्यात जाऊन. हा
किती गोंडस आहे.
वाघ्या वाघ्या
ये बाबू, मी नाही काय करत तुला, ये. चटके बसते तो.
पळाले बघ बघ
आई
कसं.
आई, दूध प्यायचं, दूध प्यायचं म्हणून.
हा
आम्ही रात्री आलो आणि दुसऱ्या दिवशी लगेच टोळी आली होती ऊस तोडण्यासाठी. तर सकाळ सकाळ तेच नाही का सागर खाली गेले होते, तर त्यांनी शूट करून थोडंसं आणलं. ऊस तोडायला चालू झाला आमचा. आणि त्यानंतर येते त्यांनी मग लाईट आली होती तर मोटर चालू केली आणि आमच्या नदीला अजून भरपूर पाणी आहे. आणि ह्या बॅलरमध्ये ना आमची मोटर आहे म्हणून <laughs> सागरने झूम करून दाखवलं. त्यानंतर त्यांनी मोटर चालू केली, घरी आले. मॅडम गावा म्हणजे आजीसोबत जाऊन फेरफटका मारून आल्या होत्या, मेकअप शेकअप करून.
बसली नाही का स्कूलमध्ये तू? हा
का तर इथे आल्या तर एका जागेवर बसल्या असं शक्यच नाही.
श्री, तिला लय वेळ लागले अगं डॉक्टर.
गेली लॉलीपॉप वगैरे घेऊन आली आणि तिला गावाकडे आल्यानंतर खूप छान वाटतं.
हा
पण तुम्हाला काळजी घ्यावा लागेल.
घेतो.
गबसा
गावाकडचं बेसिंग आहे आमचं. गावाकडचं भांडी काय भांडी धुवायचं बेसिन. बेसिन ना म्हणतात, काय म्हणतात त्याला?
बेसिंग.
बेसिंग म्हणतात का? हा इथं किती मोठं आहे बघ, नुसतं बेसिंगच बेसिंग.
नदीला जाते की अजून मोठे,
नदीला जा, नदीला, नदीला अजून मोठं आहे. अख्खं सगळं बेसिंगच बेसिंग.
अजून मोठे. त्याला माईक असला का जेवढ्यात तेवढा. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. सकाळची छान अशी सुरुवात झाली होती. त्यात कार्टूनचं आवरलं, स्कूलमध्ये गेली होती आजीसोबत, आता आली आणि आता झाडाला पाणी द्यायला चालू. श्रीषा हाय बोल. हाय. लिंबू नाही ते, हे नारळ खूप मोठे मोठे झाले तर ती मग ते लिंबू लिंबू आहे. चल इकडे, आम्ही घराच्या पाठीमागे आलो तर. थांब थांब, मी पाईप ओढते, थांब. चक्कू पण आले झाडाला आणि आंब्याच्या झाडांना तौर पण आलाय. भारी आलंय सगळं ह्यावेळेस. आणि गेल्या वेळेस पण आम्ही खूप सारे आंबे खाल्ले होते, बट ह्याला 2-3च आलते, पण ह्यावेळेस जास्त तौर आलाय. बघा तौर यायला लागलाय, वरती पण यायला लागलाय, सगळ्या फांद्यांना तौर आलाय, इथं पण आलेलं आहे. तर असंच मस्त असा तौर यायला लागलाय. आणि श्री आणि मी आलो पाठीमागे झाडांना पाणी घालायचे. कुठल्या झाडांना पाणी घालतोय? अरे ते गवत आहे, त्याला नाही पाणी टाकायचं. नाही गवत नसतं टाकायचं, ह्याला टाकायचं आणि नारळाला दोन्ही पण. ती ना झाडाला पाणी देते, पण जास्त पाणी वेस्ट करते. तिला मस्ती. ए काय चाललंय, एका झाडाला दे ना आधी.
चल बंद करते मी ना. तर बघ सॉक्स वगैरे घातले पण काय उपयोग झाला नाही हिचा माहिती. अगं नुसतं फिरतोय उन्हामध्ये. मोटर बंद झाली जस्ट आणि दारी दिलेली अशीच येतात. तर थोडे थोडे राहिलेत. मला वाटते 3ला लाईट जाते, अजून एकदा येईल. तर इथला ऊस तोडून गेलेला आहे आणि ह्याच्या खाली टोळी आलेली, खाली चालू आहे आता ऊस तोडणे. त्यांना एक खेळ चालू आहे, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते, लय भारी चालू आहे. करते काय करते का आता पडले असते. इथले झाडाची पानं तोडते आणि पाटामध्ये टाकते. आता जस्ट परत लाईट आली. आणि हे बघा हे काय करते बघा इथे. आता सोडले, आता हे सोडून पुढे पकडायला पळत जाते. नाही आता गेले, आता इकडं डबल पानं तोडायला आली. पानं तोडून परत जाते. बस अरे श्रीषा आल्यापासून एका झाडाला पान का कळी सुद्धा ठेवा नाही. ओय बेबी आता काय करते बघा, काय करते बेबी? इकडून टाकते तिकडून पाटात. गेले गेले आता हे गेले. हे बघा हे बघ बघती पकडते पकडते त्याला. जाऊ जा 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 जा. पकडले का? आ गया. तिकडल्या साईडला गेली झाली. बस झालं आता, चल बुड्डूक चिंतू. दोघं पकडायला पान गेले. आता परत सोडा, आता परत सोडा.
जा पाण्यात उभा राहा.
ए नाही भाऊजी, मी सकाळपासून भिजून दिली नव्हती.
बस कर आता, चल बंद कर हे सगळं.
पण ठेवलं नाही. गुलाबाचं फुल तुटाना म्हणून तिकडे गेली. आता बाकीचे फुलं तोडाय पाटील. श्रीषा बस झालं बाबू. मी मार देईल. सगळे फुलं फुले घ्या, फुले का घाल. नाटकी करते की बसच, नाटकीला कमीच नाही. हो पल्ले फुलाचे आले. अशी परेशान करते ना घरी आलं सकाळपासून ती उन्हामध्येच खेळते. इतक्या झाडांना पाणी दिलं. मी तिच्यासोबत पाठीमागे बसले. जवळ ती आजी येणार नाही ना तवर ही पोरगी शांत बसणार नाहीये. टोकरी लेलो नाही, फुल लेलो. जांगुला विकून ये जा, काकांना विकून ये छोट्या.
काय करताय श्री?
पुण्यात मम्मा तिच्यासोबत खेळत नाही ना.
हम्म?
मग आता खेळायला नको.
नाही का?
कुणीच नाहीये, उन्हात पळतीये. काय नाही केलं की. कुणीतरी केस फुल लावले होते काय? कसले सुंदर आहेत.
ऊन बी लय पडते आणि थंडी बी तशीच पडते बघ गावाला.
हा ना. हा लावते ना बेबी. हा बनवते, डिझाईनच बनवते बेबी. हो बनवते, थांबा.
श्री बाबाला नाही लावले का ग?
अरे बेबी तू गर्ल आहे का रे?
का ग? मी गर्ल नाही का?
लावते मला, थांबा बाबा. मला लावून राहिले का फुल ते बाकीचे तुम्हाला लावते ना. ओके. मी बहुत सारे लावले तुला. आरशात बघायचं.
आम्ही आलो तसं कळालं मामाला श्रीच्या, आणि श्रीचा मामा लगेच भेटायला आला. तर आम्ही थोड्या वेळ चहा वगैरे पिलो, घरी बसलो आणि त्यानंतर तो म्हणला चला आपण रानातनं जाऊन येऊ का, तर ऊस चालला आहे कसा काय बघू.
किती फुल आहे हे.
तर म्हणलं चल ठीक आहे जाऊ आपण खाली. तर आम्ही खाली गेलो आणि इथं बोगद्याचं काम चालू आहे आणि त्यातनं माणसं एवढी एवढीशी दिसत होती, म्हणजे खूप खोल आहे ते.
हौद आहे का ही बांधायला लागलेली? खाली हा ह्याच्या खाली काम आहे का?
आणि आत्ता मग खूप दिवसापासून काम चालू आहे, कशाचं काय मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्लॉग्समध्ये मी सांगितलेलंच आहे.
हा हा.
तर आम्ही शेतापाशी आलो होतो.
मामा हे चालू आहे रानामध्ये.
टायली भरायला चालू होती तर सागर ते साईडला थांबले होते भाऊजी.
सागर त्यांनी थांबले आता भरायला, खेपा चालू आहे की पाण्याचं.
तर म्हणलं चला कडेकडे जावा का, का तर पाय घसरला की डायरेक्ट पडत होतं.
आणि उलट चालू केलंय खालून वरी. का तर वरचा आधी ऊस भरला होता आणि तो वाढलाय भरपूर, मग त्यामुळं टायला काढता आल्या नसत्या, त्यामुळं इथून सुरुवात केली.
तर आणि JCB पण आणला होता रस्ता करण्यासाठी, तर तो आला होता. त्यानंतर आम्ही खाली गेलो, पण ऊन असलं होतं की बसच गेलो.
दिसतंय ना सागर?
आणि श्री तर काय मामाच्या खांद्यावरची उठायचं न उतरायचं नाव घेत नव्हते.
बोका मामापाशी कसा बसलाय?
तर आम्ही साईडने साईडने साईडच्या शेतातून गेलो आणि गेल्यानंतर कार्टून तिथं गप्प बसेल असं होणार नाही. हे रस्ता जिथं केला तिथं माती खेळत बसली होती आणि ह्यांच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या आणि तो पण आला होता, तर मग गप्पा मारत होत्या इकडले तिकडले. आणि आजकाल टोळीचे खूप म्हणजे नाही का इश्यू येतात, येत नाहीत काय नाहीत, मग त्याचं त्यांचं सगळ्यांचं बोलणं चालू होतं. तर म्हणलं मग मी काय घेतलं नाही ते, <laughs> का तर गाणे चालू होते ट्रॅक्टरचे, तर कॉपीराईट पडेल म्हणून म्हटलं जाऊ दे. त्यानंतर कार्टून मातीत खेळत होतं, तेवढ्यात एवढी मोठी गोम निघली ना, काळी खूप मोठी होती. बरं झालं बघितलं नाही तर श्रीला चावले असते. मग त्यानंतर श्री मातीमध्ये खेळलीच नाही. आजीच्या मांडीवर जी बसली ती नंतर खाली उतरली नाही. पण तिला ना आजपर्यंत आज म्हणजे असं नाही का कळत नाही आहे किडे वगैरे काय, ते डायरेक्ट हात वगैरे लावते. पण
एक इथं टायली भरून लावली, एक तिकडं वरती भरायची, पण पाणी बॉटल काहीच नाहीये. मग आम्ही म्हटलं वरती जावं का, तर भैया आलाय, तर सागर पण वरती यायला लागले. तिथे एक पायरी भरला घातला आणि पाठीमागे वरती एक वरच्या ह्याच्यात नेला, इथला तोडायचा राहिलाय. बट आम्ही घरी चाललो. श्रीचा मामा तिला भेटण्यासाठी आलाय, का तर <laughs> खूप दिवस झाले ते तिला म्हणजे भेटला नव्हता. मग आम्ही पुण्याहून आलो, माहीत झालं त्याला की लगेच तो तिला भेटायलाच आलाय आपला.
खाली आलेच होते तर म्हटलं चला खालच्या शेतापासून पण फेरफटका मारावा आणि भैयाला पण दाखवावं. तर हा वडा आहे आमच्या रानातनंच जातो, त्यात मासे वगैरे पण होते.
उतरा.
तर ते बघितले आणि म्हटलं चला इकडला पण हा ऊस पण आपला 4-5 कांड्यावरती आलेला आहे.
आपण म्हणून कशी उभा राहिली बघितली का? मामाच्या खांद्यावर उभा राहिली.
आणि वरबडत होतं म्हणून भैयाने डायरेक्ट तिला खांद्यावरच घेतलं आणि मग चालत होता. मग पण मी म्हटलं चला आपण पदर घ्यावा का, तर खरंच खूप वरबडत होतं.
काकूच्या डोक्यावर बसते का?
तोंडाला तर <laughs> वरबडलंच, पण हातांना तर मापच नाही. पण जाऊ द्या म्हटलं आपण खूप दिवसात नाही तो पाणी बघायला वगैरे भेटत नाही, परत खाली येणं पण होत नाही.
वर पडून घेतला बाबा ऊस. वाव,
आज योग आला तर चला खाली जाऊन यावं म्हटलं नदीकडे. नदीकडे गेले, पण एवढं सारं पाणी होतं की बसच, खूप सारं नदीला पाणी.
चांगला मोठा झालाय आता इथला ऊस.
आणि मला वाटलं होतं ह्यावेळेस नदीचं पाणी कमी झालं असेल, पण कमी झाल्यापेक्षा वाढलं होतं.
हा ना, हा तसं गवत आहे गाईसारखं.
आणि सासूबाई तेवढ्यात मला म्हणल्या, अगं बघ ना बघ, आपल्या ह्या बॅलरमध्ये आपली मोटर आहे. <laughs> मग मी त्याच्याकडे झूम केलं आणि म्हणलं शेजारी सगळीकडे ऊसच ऊस आहेत आमच्या इकडं. आणि पुलावला पार थोडंसंच कमी टेकायला पाणी, इतकं पाणी आहे. त्यानंतर चला घरी जाऊ म्हणलं.
कोंबडे कुकुला बी कोंडलं वय आज तुझ्याकडे तर काढणार नाही. हा सकाळी काढू आपण, सकाळी सकाळी. आता भोपायचंय त्यांना, रात्र व्हायला लागली ना. श्रीनी कोंबड्या कोंडल्यात आज. हा होईल होईल, आता होईलच, होईल ग. हा आपण बी भोपणार. इतके प्रश्न ना बसच.
भैयाला जायचं होतं म्हणून स्वयंपाक वगैरे पटकन आवरला आणि त्याला जेवायला वाढलं. भाऊजी आणि सागर तर खालीच होते का तर खेप जाणार होती, टायल्या वगैरे भरायला चालू होतं. आणि सासूबाईंनी लगेच चुलीवरती भाकरी बनवल्या, भाजी आतमध्येच गॅसवरती बनवली. सागर आले, त्यानंतर ड्रायव्हरचा डब्बा दिला आणि भैयाला पण जायचं होतं, मग त्याला सोडवलं आम्ही. आणि लगेच ट्रॅक्टर आला होता घराच्या पाठीमागं, तर सागर पटकन गेले आणि डब्बा दिला. आणि अशा 2 टायल्या अशा चालल्या होत्या आपल्या कारखान्याला.
गावाला येताना मी ना माझं जर्किंग विसरले होते. आता मग इथे येताना आलं तर आम्ही दोघांनी मॅच केले का तर <laughs> ह्यांनी भाऊजीचं घातलंय, मी त्यांचं घातलंय आणि हे दोघांचे सेम सेम आहे डीमार्टमधले.
लय गार लागतं रे बाबा.
आणि गावाला एवढी थंडी ना, भयान थंडी. त्या ट्रॅक्टरचा आवाज बिवाज का तर ऊस चालू आहे सगळ्यांचा जायला, तर खूप गोंधळ चालू आहे. त्यात हे कार्टून तर काय झोपायचं नाव नाही. आता ते कशी करते बघा केस खाली वर.
होय मग ते इकडे.
तर मस्ती चालू आहे. 9 वाजलेत, आता झोपायचा टाईम झाला आहे. गावा पुण्याला तर एवढ्या लवकर कोण आम्ही झोपत नाहीत, पण आता इकडे झोप येते. तर चला मग बाय बाय.
बिना कामाची येईन ना झोप. बिना बिना कामाची येईन की झोप.
काय बोलला तुम्ही? केलंय ना पण मग माझ्यावरच बी करायचं थोडंफार.
हं? लय झोप आली बाबा आता, गार पण लय लागायला लागलं.
हो बरं, उद्या 6 वाजता उठून जायचं टोळीच्या पाठीमागं तुम्हाला.
तू वरती सर ना थोडं. हं?
जा चल दादू इकडे, दादू दादू.
कुठं जा?